नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आर टी ई ॲडमिशनबद्दलची सर्वात मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. सगळ्या चॅनलवरती आता या प्रकारची न्यूज जी आहे ती बघायला मिळत आहे की आर टी मध्ये प्रवेश घेणाऱ्या पालकांना शुल्क भरावे लागणार. कारण काय असणार आहे, खरं काय आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही इथे पाहू शकताय, शिक्षण हक्क कायद्यानुसार म्हणजेच आर टी मध्ये प्रवेश घेणाऱ्या पालकांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कारण आर टी ईनुसार प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे शुल्क त्यांच्या पालकांच्या पालकांना प्रवेशाच्या वेळी भरावे लागणार आहे. आर आर टी ईतील तरतुदीनुसार गरिबांसाठी पंचवीस टक्के जागा या आरक्षित असतात. त्यामुळे या जागांवर प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्यभरात आर टी ई शुल्काच्या प्रतिपूर्तीचे तब्बल दोन हजार चारशे कोटी रुपये थकीत आहेत. त्यामुळे पुण्यात यंदा आर टी ईच्या ॲडमिशनसाठीचं पूर्ण शुल्क विद्यार्थ्यांकडूनच घेतलं जाणार आहे. दरम्यान सरकार आणि संस्थाचालकांच्या या वादात पालक विद्यार्थ्यांचे मोठे हाल होणार आहेत. सरकारच्या दिरंगाईचा पालकांना फटका बसणार आहे. राज्यभरात आर टी ईच्या आर टी ई शुल्काच्या प्रतिपूर्तीचे तब्बल दोन हजार चारशे कोटी रुपये थकीत आहेत. त्यामुळे यंदाच्या आर टी ई ॲडमिशनसाठीची पूर्ण शाळेत शुल्क विद्यार्थ्यांकडून घेण्यात येणार आहेत. तसा निर्णय महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टीज असोसिएशनने घेतलेला आहे. शुल्क आगाऊ स्वरूपात घेण्याच्या असोसिएशनच्या निर्णयाने पालकांना शुल्क भरून प्रवेश घ्यावा लागणार आहे. त्यामुळे आर टी ईच्या मूळ उद्देशाला हरताळा फासला जात आहे. सरकारकडून प्रतिपूर्ती वेळेवर मिळत नसल्याने संस्थाचा संस्था चालवणं अवघड असल्याचं संस्था चालकांचं म्हणणं आहे. दरम्यान सरकार आणि संस्था चालकांच्या या वादात पालक आणि विद्यार्थी भरडले जात आहेत. त्याशिवाय कायद्याच्या तरतुदींचे उल्लंघन होत आहे. राज्यभरात एक लाखापेक्षा अधिक प्रवेश हे आर टी ईमधून होतात. मात्र आता संस्थाचालकांनी घेतलेल्या भूमिकेने पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे मोठे हाल होणार असल्याची भीती निर्माण होत आहे. पुण्यातील संस्थाचालकांनी घेतलेला हा निर्णय राज्यातील इतर संस्थाचालकही अंमलात आणण्याची शक्यता आहे. त्यामुळे फक्त पुणेच नव्हे तर राज्यभरातही आर टी ईनुसार होणाऱ्या प्रवेशांवर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राज्यभरातील आर टी ईच्या जागा एक लाख नऊ हजार एकशे अकरा आणि त्यासाठी आलेले अर्ज तीन लाख एक हजार नऊशे सत्त्याण्णव आणि प्रतिपूर्तीची थकलेली रक्कम सुमारे दोन हजार चारशे कोटी रुपये एवढी आहे. त्यामुळे आता काय होणार आहे पुढे ते आपल्याला जी काही अपडेट येईल ती आपल्याला यूट्यूब चॅनलवरती भेट भेटत राहील. तर त्यासाठी तुम्हाला आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.